नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आत्ता माझ्या किचनची अशी काहीशी हालत आहे, म्हणजे एकदम स्वच्छ, क्लीन आणि नीटनेटकं आहे. आणि आत्ता मला बनवायचा आहे स्वयंपाक. खरं तर जेव्हा आपण पूर्ण किचन असं एकदम स्वच्छ करतो ना, त्यानंतर किचनवर काही बनवायचं हे होत नाही. असं वाटतं म्हणजे मनात असं येतं की की परत एकदा किचन म्हणजे खराब होईल, कारण की प्रत्येक स्त्रीला तिचं किचन खूप म्हणजे खूप जवळचं असतं. खास स्त्री म्हणजे प्रत्येक स्त्रीला असतंच, पण ज्या आपण housewife आहे ना त्यांच्या तर जरा जास्तच जवळचं असतं, कारण की त्या जास्तीत जास्त टाईम हा किचनमध्येच घालत असतात. आणि तसंच काहीसं आज माझ्यासोबत झालं आणि आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की किचनवर अजिबात घाण मेस न करता स्वयंपाक कसा करता येईल आणि काही थोड्या थोड्या टिप्स. जर तुम्हाला बऱ्याच जणांना ह्या टिप्स माहीतसुद्धा असतील आणि ज्यांना माहीत नसतील त्या नक्की ह्या टिप्स तुम्ही फॉलो करा. बघा तुमचे रोजचे काम किती सोपे होईल. तर मी इथे कांदे कापायला घेतले होते आणि कांद्याचे जे टरफल आहे ते टाकण्यासाठी एक डब्बा घेतला, तर हा डब्बा थोडासा चिरला, त्यामुळे मी याला यूज करत नाही. त्यामुळे मी शक्यतो याला किचनवर असा कचरा वगैरे टाकण्यासाठी ठेवत असते. आणि बघा तुम्ही की एवढे मी कांदे वगैरे चिरले, त्यानंतर जे पूर्ण जे कांद्याचे टकरे त्या डब्यात टाकले, त्यामुळे अजिबात कचरा झाला नाही. आणि मी इथे चॉपरचा यूज केला. जर इथे मी डायरेक्ट किचनवर काटला असता किंवा एखाद्या चॉपिंग बोर्डवर, तर चॉपिंग बोर्ड म्हणजे परत त्यालासुद्धा धुवायला लागलं असतं आणि चॉपिंग बोर्ड कसं त्याला खूप जागासुद्धा लागते, त्यामुळं मी शक्यतो याचा चॉपरचा यो वापर करते. त्याने काय होते, कांदा लवकरसुद्धा कापला जाते आणि किचनवर डायरेक्ट घाणसुद्धा काही होत नाही. त्यानंतर मी कांदा डायरेक्ट डायरेक्ट कढईमध्ये टाकला आणि म्हणजे डायरेक्ट टाकला कढईमध्ये, त्यानंतरच टोमॅटो कट करणार आहे, कारण की आपल्या याच्यामुळे भांडी जास्त होत नाही. जर मी कांदा एखाद्या दुसऱ्या प्लेटमध्ये काढला असता आणि नंतर टोमॅटो कापायला घेतले असते तर त्याने काय होतं, वेळसुद्धा जातो आणि आपला भांडेसुद्धा जास्त होतात. तर मी शक्यतो प्रयत्न करत असते की भांडी कमीत कमी होण्याचा, तर माझ्याकडनं तर खूप जास्त भांडी होत राहतात. तर इथे मी त्याच चॉपरमध्ये टोमॅटो टाकून घेतले आणि खरंच हे छोटे छोटे असे टूल्स वापरले ना किचनमध्ये कामं खूप सोपे होतात आणि लवकरही होतात आणि असं आपल्याला दडपणसुद्धा येत नाही. त्यामुळे रोजच्या आयुष्यात अशा छोट्या छोट्या अगदी बजेटमध्ये बसणाऱ्या वस्तू नक्की आपल्या किचनमध्ये असाव्यात असं मला तरी वाटते. आणि खूप महागड्या म्हणजे आपण food प्रोसेसर वगैरे एवढे पैसे इन्व्हेस्ट करण्यापेक्षा छोट्या छोट्या गोष्टी जर घेतल्या तर आपल्याला मदतसुद्धा होईल आणि आपले कामं सोपेसुद्धा होतील. आणि इथे मी कांदासुद्धा कांदा आणि टोमॅटो छान असं भाजले. त्यानंतर मी मसाले, तर तुम्ही बघितलं असेल की सर्व मसाले मी एका वाटीमध्ये टाकून घेतले, कारण की आपण एक एक जर चमच्याने टाकला थोडं का होईना गॅस शेगडीवर पडत असतं. त्यामुळं मी मसाल्याच्या डब्यात एक वाटी अशी रिकामी ठेवत असते. त्याच्यामध्ये जेव्हा पण भाजी करायची ना ते मसाले त्यात थोडे जेवढे आपल्याला हवे असतात फक्त मीठ सोडून बाकीचे सर्व एकत्र करायचे आणि ते डायरेक्ट वाटीनी भाजीच्या कढईमध्ये टाकायचे. तुम्ही बघा एकही सांडणार नाही. आणि तुम्ही आत्ता माझे किचन बघू शकता की अजून तरी काही सांडलेले नाही. आणि छान मी भाजीमध्ये पाणी टाकलं, त्यानंतर मी झाकण ठेवलं, कारण की भाजी उकळल्यानंतर वरचे जे स्टाईल आहे त्याच्यावर शिंतोडे उडतात, त्यामुळं मी झाकण ठेवलं. आणि चमच्यासाठी एखादी एक्स्ट्रा खरेदी करून आण आणणारी प्लेट वगैरे बरेच भेटतं मार्केटमध्ये, ते घेण्यापेक्षा मी एखादं भांडं जे म्हणजे आपल्याकडं आता आपल्याला धुवायचं आहे तेच भांडं ठेवत असते, म्हणजे खराबसुद्धा होणार नाही आणि भांडेसुद्धा कमी होतील. तर इथे मी पीठ आधीच मळून ठेवलं होतं आणि ते जे वरी चम्मचचं ठेवलं ते या डब्याचं झाकण आहे, कारण की हा डबा मला असाही धुवायचाच आहे म्हणून मी झाकण तिकडे यूज केलं. आणि इथे मी पीठ आधीच भिजवून ठेवलं, त्यामुळं तो व्हिडिओ काही मला शूट नाही करता आला. पण जे पण आपण पीठ भिजवतो त्यानंतर आहे ना चपाती करण्याच्या आधी छान असे गोळे करून घ्यायचे, यानंसुद्धा आपला खूप टाईम वाचतो आणि गॅससुद्धा वाचतो. तर आता मला इथे चपात्या करायला घ्यायच्या होत्या, तर खाली बऱ्याच म्हणजे माझ्याकडनं तर खूप जास्त पीठ पडतं, सगळ्याच जणांकडे प म्हणजे पीठ पडतच असतं. आणि आपला जर का ब्लॅक कलरचा किचन टॉप असेल तर तो खरं म्हणजे खूपच खराब असा दिसतो. तर त्यासाठी मी एक पेपर टाकला आणि हा पेपर तुम्ही बार बार रियूज करू शकता, कारण की याऐवजी जर आपण कपडा वापरला ना तर कपडा आपल्याला प्रत्येक वेळेस धुवावं लागेल आणि कपडा धुतला नाही तर व्यवस्थितसुद्धा दिसणार नाही, त्यामुळे शक्यतो पेपरच वापरायचा. आणि हा पेपर अगदी झटकून जरी टाकला ना की त्यानंतर आपल्याला हा पेपर आपण उद्या म्हणजे दररोज यूज करू शकतो. हा एखाद्या दिवशी जर ओला झाला तर आपण टाकून म्हणजे देऊ शकतो, तर दररोज टाकायची गरज नाही, हाच पेपर आपण यूज करायचा. तर इथे मी माझी भाजी मस्त छान उकळली, तर दुसऱ्या गॅसवर ठेवली आणि लगेच एका साईडला तवा ठेवला. आणि दुसऱ्या आता आहे ना मी सगळ्यात आधी जे पण गोळे करून ठेवले ना त्याच्या पूर्ण लाट्या करून घेणार आहे. आणि तुम्ही बघू बघू बघितलं असेल की मी तेलाचं भांडं वरती न ठेवता जवळ ठेवलं, कारण की वरती जर ठेवलं असतं तर त्याचे सगळे तेलाचे थेंब शेगडीवर पडले असते, त्यामुळे मी त्याला खाली घेतलं आणि अशा लाट्या करून घ्यायच्या.
जेव्हा आपल्याला चपातीला तेल लावायचं असलं तेव्हा तेलाचं भांडं आपण वरती ठेवायचं. त्याने काय होणार, आपल्या ज्या गॅसवर आहे ना अजिबात तेलाचे शिंतोडे उडणार नाही. आणि मी ब्रशचा वापर करते, त्याने सुद्धा बरेच होते, कारण की आपले हात अजिबात मेसी होत नाही तर तेलाचे, आणि तेलाचे हात परत पिठात, पिठाचे हात परत तेलात, त्यामुळे ते तेलसुद्धा खराब होतं आणि पिठामध्ये सुद्धा थेंब थेंब पडतात. त्यामुळे शक्यतो ब्रशचा वापर करायचा, त्याने काय होतं आपलं कामं सोप सोपं होतं आणि स्वच्छतासुद्धा राहते. तर मी जेवढे पण माझे म्हणजे चपातीचे गोळे होते सगळ्याचे छान अशा लाट्या करून घेतल्या. त्यानंतर मी चपात्या लाटायला घेतल्या आणि इथे बघा जे तेलाचं भांडं मी वरती ठेवलं, म्हणजे आता मी चपातीला जेव्हा तेल लावेल ना तेव्हा शिंतोडे पडणार नाही. जर खालून वरती तेल लावायचं म्हटलं तर बरेच शिंतोडे इकडे तिकडे पडले असते. आणि लाट्या लाटण्याचा अजून एक फायदा आहे, लाट्या करून ठेवण्याचा, चपात्या खरंच खूप फास्ट अशा होतात, म्हणजे गॅस अजिबात आपल्याला कमी जास्त करायची गरज नाही, एकाच फ्लेमवर आपण चपात्या पटापट करून घेऊ शकतो. आणि जे पण पीठ पडत आहे ना ते बघा पूर्ण असं पेपरवरच पडत आहे. याने खरंच म्हणजे ह्या छोट्या छोट्या गोष्टी जर आपण दररोज फॉलो केल्या ना तर आपलं काम अगदी म्हणजे कमी होईल. किचन ओटा आपल्याला जास्त स्वच्छ करायची गरज नाही. आणि संध्याकाळच्या वेळी कसं आहे ना, आपण दररोज म्हणजे किचन स्वच्छ करतोच, पण संध्या संध्याकाळी केलं परत सकाळी घासलं, याच्यामध्ये आपला खूप टाईम जातो. त्यामुळे अशा छोट्या छोट्या जर टिप्स आपण फॉलो केल्या ना तर आपलं काम अगदी एक कपडा जरी मारला तुम्ही ओला सुका तरी किचन अगदी स्वच्छ राहील. तुम्ही प्रयत्न करा, म्हणजे आपण खरंच खूप गडबड असते आपल्या मागं सकाळी, पण ह्या छोट्या छोट्या गोष्टी फॉलो करायच्या आणि याने आपलंच काम कमी होणार. आता बऱ्याच जणांना असं वाटेल की एवढा नाजूकपणा सकाळी कसा होईल, अरे याच्यात जास्त काही नाही, एकच पेपर तुम्हाला यूज करायचा आहे आणि त्याने तुमचंच काम नंतरचं जे होणार आहे ते कमी होणार आहे. कारण की मीही बघितलं की खरंच म्हणजे इतका कधी कधी सकाळी सकाळी एवढा एवढा किचन ओटा खराब होतो ना, अगदी त्या किचनकडं बघायची सुद्धा इच्छा होत नाही, कारण की संपूर्ण पीठ वगैरे इकडे तिकडं पडत असतं. तर इथे माझ्या सर्व चपात्या करून झालेल्या आहेत आणि तुम्ही बघितलंच असेल मी चपातीला पलटण्यासाठी सुद्धा उलटण्याचा वापर केला, त्याचा पण फायदा होतोच. आणि तिथे माझ्या संपूर्ण चपात्या करून झाल्या. आणि आता बघा, तर आता ही संध्याकाळचा माझा स्वयंपाक होता, त्यामुळे मी कोलपट लाटणं धुणार नाही, कारण की लाकडाच्या वस्तू सारख्या सारख्या धुतल्या ना त्या खराब होतात. तर मी सकाळच्या वेळी एकदाच धुत असते, तर त्याला स्वच्छ कपड्यांनी छान असं पुसून घेतलं आणि त्याला जागच्या जागी ठेवलं. आणि लगेच जी भांडी आपल्याला घासायची आहे ती भांडी लगेच बेसिंगमध्ये ठेवले, त्याने पसारासुद्धा कमी होतो. माझा किचनचा जो काउंटर टॉप आहे तुम्ही बघितलाच असेल, अगदी शेगडी बसेल एवढाच आहे. आणि ऑइलचा ब्रशसुद्धा मी दररोज धुत असते. आणि जे पण तेलाचं भांडं होतं ते थोडंसं त्याला अगदी हलक्या हाताने कपडा मारून त्यालासुद्धा जागेवर ठेवून द्यायचं, म्हणजे एक जिथे आपण ठेव ठेवणार आहोत ना भांडं ती जागासुद्धा खराब होणार नाही. आणि पेपर फक्त आपल्याला हलकासा झटकायचा आणि सगळं जे पीठ आहे ते बघा तुम्ही एकदम किचनवर थोडंफार थोडंफार तर सांडणारच आहे, असं नाही की लगेच नाही, पण एवढं म्हणजे एवढं जास्त तर खराब नाही झालं. अगदी थोडासा जरी कपडा मारला ना तर किचन अगदी स्वच्छ होईल. आणि तवासुद्धा मी आता आता काही धुणार नाही, तर असं म्हणतात की रात्रीच्या वेळी तवा धुवू नये, आता माहीत नाही याच्यामागं काय कारण आहे. आणि किचन बघा आता मी फक्त एक कोरड्या कपड्याने फक्त पुसून घेणार आणि माझं किचन एकदम फ्रेश आणि एकदम स्वच्छ होतं.
ह्या अशा छोट्या टिप्सने आपलंच काम कमी होतं. आता जर हे सर्व पीठ खाली सांडलं असतं ना तर मला किचन वगैरे स्वच्छ परत म्हणजे घासावून घासून धुवून घ्यावं लागलं असतं, नंतर परत कोरडं करावं लागलं असतं. याच्यामध्ये वेळ भरपूर गेला असता आणि एनर्जी एनर्जीसुद्धा भरपूर गेली असती. आणि इथे आता स्वयंपाक वगैरे झाला आणि अगदी थोडीशीच भांडी होती, ती पण मी पटकन घासून टाकते, कारण की परत खूप जास्त भांडी झाली ना आपल्याला कंटाळा येतो. आणि बेसिकमध्ये जर भांडे असेल तर किचन अगदी म्हणजे खूपच खराब दिसतं. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कर कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.